ज्या पद्धतीने बीडमध्ये एक मोठी मुख्य मोर्चा झाला, मोठी एक सभा झाली अशी म्हणावं लागणार आहे. त्यामध्ये सर्व पक्षीय लोक होते, पुढारी होते, त्यामध्ये सर्वसामान्य लोक होते आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कुठेतरी पकडण्यात यावं, जे आरोपी आहेत ते कुठेतरी पकडण्यात यावे अशा पद्धतीची त्या ठिकाणी मागणी करण्यात आली होती आणि संतोष देशमुख यांना कुठेतरी न्याय देण्यात यावा त्या पद्धतीची ती मागणी होती. त्यानंतर बरेच काही मोर्चे आता परत होतील अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्यानंतर एक मोठं प्रकरण गाजलं होतं. त्यांच्या जे अंजली दमानिया यांच्या ऑडिओ रेकॉर्डिंग त्यांच्या व्हॉट्सअपवर आल्या होत्या आणि त्यांच्या माध्यमातून काही ते ऑडिओ रेकॉर्डिंग सांगणारे जे लोक होते त्यांच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं होतं की 3 आरोपी जे आहेत त्यांना मारण्यात आलेले, त्यांच्या कुठेतरी मृतदेह त्या ठिकाणी सापडलेले आहेत अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. आता जर आरोपी मारण्यात आलेले असतील, जे आरोपी कुठेतरी फरार होते त्यांना जर मारण्याचा प्रयत्न केला असेल किंवा त्यांचा एन्काउंटर झालेला असेल तर हे खरंच सत्य आहे का? आणि त्याचबरोबर नेहमीच वाल्मिक यांचं नाव समोर येत होतं, अशाच पद्धतीचं वाल्मिकचं कुठेतरी एन्काउंटर झालं का अशा पद्धतीचे सुद्धा काही प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर एन्काउंटर झाला असेल तर त्याच्यामध्ये कोणाचा हात असू शकतो, कोण याच्या पाठीमागे राहू शकते, असे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. याच विषयी आपण थोडक्यात चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आपली सवाई हे यूट्यूब चॅनल आहे आणि ते आपलं चॅनल आहे, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, ज्या पद्धतीने राजकारण असेल, गलिच्छ पद्धतीचं या ठिकाणी राजकारण होऊन गेलेले आहे आणि कुठेतरी डावपेच करण्याचा सुद्धा यामध्ये जे आहे ते प्रयत्न झालेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा काही ट्विटच्या माध्यमातून, काही विरोधी पक्षांच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला की राजकारणाची पोळी जी आहे ती यामध्ये भाजली जात आहे. परंतु ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून होतो तो कुठेही आपल्याला पिक्चर सारखा त्या ठिकाणी सीन होऊन गेलेला आहे. अक्षरशः संतोष देशमुख यांना उचलू उचलू आपटून मारण्यात आलेले, WWF सारखं मारण्यात आलेले, अशा पद्धतीचे काही ते आरोपी आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि तशा पद्धतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, ऑडिओ रेकॉर्डिंग असेल ते आता समोर येत आहेत. आणि ज्या पद्धतीने वाल्मिक यांचं नाव नेहमी समोर येत होतं, त्यांचे वाल्मिकचे जे सहकारी आहेत त्यांचे कुठेतरी ते आरोपी आहेत ते आता पकडण्यात आलेले होते. यामध्ये 4 आरोपींना पकडण्यात आलं होतं आणि ज्या गाडीने त्यांचं अपहरण झालं होतं, संतोष देशमुख यांचं अपहरण झालं होतं, त्यामध्ये काही मोबाईल सुद्धा सापडलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग असतील, ऑडिओ रेकॉर्डिंग असतील ते सुद्धा मोठ्या प्रमाणात सापडलेले आहेत. अशा पद्धतीने पोलीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले. आणि हळूहळू कालचं एक प्रकरण झालं, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी एक मोठे मुखमोर्चा झाला, त्यांच्या जे सर्व पक्षी होते त्यांच्या माध्यमातून त्या मुखमोर्चात समावेश झाले होते आणि अंजली दमानिया हे सुद्धा त्या ठिकाणी आल्या होत्या. आणि अंजली दमानिया यांच्यावरती या यूट्यूबवरती आपल्या सॉरी व्हॉट्सअपवरती काही ऑडिओ रेकॉर्डिंग आल्या होत्या आणि त्यांनी त्या मीडियाच्या समोर सुद्धा जाहीर करण्याचा प्रयत्न केला, मीडियाला सुद्धा ऐकवण्याचा प्रयत्न केला. आणि त्या ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये असे सांगण्यात आलं होतं की जे 3 मुख्य आरोपी आहेत त्यांना मारण्यात आलेले आहे, त्यांचा एन्काउंटर झालेला असावा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या ऑडिओ रेकॉर्डिंगच्या माध्यमातून ऐकवण्यात आलं होतं. परंतु यामागचं सत्य काय, खरंच जे आरोपी आहेत ते मारल्या गेलेले आहेत आणि जर मारल्या नसतील गेले तर ते पकडल्या का जात नाहीत, अशा पद्धतीने सुद्धा काही शंका निर्माण झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने वाल्मिक यांचं नाव नेहमी समोर येत होतं आणि वाल्मिक सुद्धा काही प्रमाणात फरार आहेत, कुठेतरी बाहेर आहेत, कर्नाटकला आहेत, कुठे आहेत ते माहीत नाही, परंतु बाहेर आहेत अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. परंतु वाल्मिक यांना सुद्धा पकडला जात नाही, वाल्मिक सुद्धा पकडला जात नाहीत. वाल्मिकचं जर नाव समोर येत असेल आणि ज्या पद्धतीने त्यांचे सहकार्य येतं त्या सहकार्याच्या माध्यमातून कुठेतरी खंडणी मागण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वाल्मिक हे त्यांचे आका आहेत अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. तशा पद्धतीचे आरोप सुद्धा करण्यात आले होते आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तशा पद्धतीच्या कारवाई सुद्धा सुरू झाल्या होत्या आणि वाल्मिक सुद्धा आता सापडत नाही अशा पद्धतीचं कदाचित त्यांचं सुद्धा एन्काउंटर झालेलं आहे का, अशा पद्धतीचं काही शंका निर्माण झालेली आहे. आणि एखादी आपण गोष्ट जशा पद्धतीने सांगतो की एखादी माकडीण असते, ज्या पद्धतीने तिच्या गळ्याला पाणी येते, ती नंतर खांद्यावर घेते, खांद्यावरची परत डोक्यावर घेते आणि तिच्या नाकापर्यंत पाणी आल्यानंतर ती लेकरू ती खाली घेते आणि ती दाबते, अशा पद्धतीचं कुठेतरी कृत्य झालं का अशाही शंका निर्माण झालेल्या आहेत. आणि धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिक यांचे चांगले संबंध आहेत, निकटचे संबंध आहेत असंही सांगण्यात येत होतं आणि तशा पद्धतीचे काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. आणि कदाचित परत धनंजय मुंडे जर त्यांना वाचवायचं असेल, त्यांना स्वतःच्यातून या सुटकेतून घ्यायचं असेल, श्वास घ्यायचा असेल या गुन्हेगारातून किंवा या अशा आरोपातून, तर ते कदाचित त्यांचाही कुठे एन्काउंटर झाला का अशा पद्धतीने सुद्धा काही शंका कुशंका तयार झालेल्या आहे. आता नेमकं काय वाटते तुम्हाला सुद्धा व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल आहे, आपलीच हवा, आपलंच चॅनल, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला परत एकदा सांगतो सबस्क्राईब करा. जय.